जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका धोकादायक इमारतीबाबत नगररचना विभाग सतर्क. मिरज. माननीय आयुक्त तथा भारतीय प्रशासक सेवक माननीय शुभम गुप्ताजी यांच्या आदेशाने सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकातर्फे मिरज महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त माननीय अनिस मुल्ला यांच्या समवेत आज मिरज शहरातील किल्ला भाग खंदक परिसरातील कुंभार गल्ली, इसापूर गल्ली, गोठण गल्ली, हायस्कूल रोड ठिकाणावरील धोकादायक व जीर्ण झालेल्या जुन्या इमारती पाडण्यात आल्या, जेणेकरून मनुष्यांनी आणि नागरिकांना जीवितास मुकावे लागू नये यासाठी तात्काळ माननीय आयुक्तांनी हा घेतलेला निर्णय आणि त्याच पद्धतीनं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या नगररचना विभागाने केलेली ही मोहीम राबवलेली ही या मोहिमेमध्ये नगररचना विभागाचे अत्तारसाहेब शाखा अभियंता अभिजित सातपुते, अतिक्रमण विभागाचे वाहन चालक शोभित कांबळे, विनायक माने, रणजित केंचे, अतुल शिकलगार, प्रकाश चव्हाण व शैलेश चव्हाण यांनी सहभाग घेतला होता. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी कार्यकारी संपादक युनुसजी बागवान.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.